हुपरी बनावट दारू अड्ड्यावर मोठी कारवाई, पंचवीस लाखांचे साहित्य जप्त, तिघांना पोलीस कोठडी. कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले तालुक्यातील हुपरी रेंदाळ येथील अंबाबाई नगर परिसरात राज्य उत्पादन शुल्क विभागाने मोठी कारवाई करत बनावट देशी दारू तयार करणाऱ्या अड्ड्यावर छापा टाकला. दिनांक चोवीस डिसेंबर रोजी राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या भरारी पथकाने एका गोडाऊनवर छापा टाकत तब्बल पंचवीस लाख रुपये किमतीचे बनावट दारू निर्मितीचे साहित्य जप्त केले आहे. या कारवाईत तीन आरोपींना ताब्यात घेण्यात आले आहे. या तिघांना आज इचलकरंजी येथील न्यायालयात हजर करण्यात आले असता न्यायालयाने एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपींची नावे पुढीलप्रमाणे असून त्यामध्ये वसंत धनाजीराव पाटील वय बावन्न, राहणार हुपरी, अरुणभाऊ बुरुंगले वय बत्तीस, राहणार हातकणंगले, आमिर सज्जन शिकलगार वय पंचेचाळीस, राहणार हुपरी. बनावट दारूमुळे नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण होण्याची शक्यता लक्षात घेता राज्य उत्पादन शुल्क विभागाची ही कारवाई महत्त्वाची मानली जात आहे. पुढील तपास सुरू असून या रॅकेटमध्ये आणखी कोणी सहभागी आहे का याचा शोध घेत असल्याची माहिती देण्यात आली आहे.